जगातील कोणत्याही जीवाला कामसुख चुकले नाही, पण आपण मानवाला याचे काही नियम व मर्यादा लावलेले आहेत. जर एखादी महिला अर्ध्या वयातच विधवा झाली तेव्हा तिच्यासमोर आयुष्य जगण्याचं खूप मोठं आव्हान उभं राहतं, कारण तिच्यापुढे घरगृहस्थीसोबतच स्वतःच्या भावनाही सांभाळणे हे खूप कठीण होऊन बसते. तरी काही महिला स्वतःवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतात, तर काही महिला आपल्या भावनांच्या आहारी जातात. एखाद्या विधवेने भावनांच्या आहारी जाणे ही आत्ताच्या काळात मोठी बाब नाही, पण आपल्या भावनांच्या एवढे आहारी जाऊन फक्त आपल्या शरीर सुखासाठी एका पवित्र नात्याला कलंकित करणे किती योग्य आहे? अशाच एका 5 मुलांच्या आईने फक्त आपल्या शरीर सुखासाठी आपल्याच दिराच्या अविवाहित मुलाबरोबर शारीरिक संबंध सुरू केले. पण जेव्हा या महिलेचे पुतण्याकडून मन भरले त्यानंतर तिला शरीरसुखासोबत पैसेही हवे वाटू लागले. पुतण्याकडून पैसे मिळत नसल्याने तिने ते दूर केले आणि दुसऱ्याच एका पुरुषासोबत शारीरिक संबंध ठेवायला सुरुवात केली. पण इकडे तिचा पुतण्या तिच्या देहाचा चटावलेला होता, तो तिला असं सहज कसा काय हातातून जाऊ देणार? तर रामराम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये. या सत्य घटनेला आपण सविस्तर जाणून घेणार आहोत, पण त्याआधी माझी तुम्हाला एक विनंती आहे. एका मराठी माणसाला सपोर्ट करण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये आपले नाव आणि गावाचे नाव अवश्य लिहा. तर ही घटना आहे दिल्ली येथील. दिल्लीतील एका भागात अंजली नावाची महिला राहत होती. अंजलीचा 17 वर्षांपूर्वी गावातीलच एका तरुणाबरोबर विवाह झाला होता. विवाह झाल्यानंतर जवळपास 15 वर्षे दोघांच्या संसाराला चांगलाच बहर आलेला होता. दोघांच्या प्रपंचात 5 मुलेसुद्धा जन्माला आली. 5 मुलांच्या संसाराचा गाडा अंजली चालवत होती. घरामध्ये वयस्कर सासू सासरे आणि त्यांच्याबरोबर अंजली आणि तिचा पती राहत होते. सर्व काही सुखात चालू असताना अंजलीच्या पतीला अचानक आजार जडला. आजार एवढा भयंकर होता की त्या आजारामध्ये अंजलीच्या पतीचे निधन झाले. पतीच्या निधनानंतर एवढा मोठा संसाराचा गाडा चालवावा कसा हा प्रश्न अंजलीला पडला. पतीसोबत होता तोपर्यंत सर्व काही व्यवस्थित चालू होतं, कारण पती मेहनत करून घरातील सर्व खर्च भागवत होता. आता प्रश्न पडला होता की घरात काम करणारे कोणीच नव्हते, त्यामुळे घरखर्च भागणार कसा याची चिंता अंजलीला सतावत होती. सासू सासरे घरात असले तरी त्यांची थोडीफार कमाई होती, त्यावर कसा तरी संसार चालत होता. अंजलीचं वय 32 वर्ष होतं, त्यामुळे तिचं अर्ध आयुष्य अजून जगायचं बाकी होतं. नवरा गेल्याला अनेक दिवस झाले होते, त्यामुळे अंजली तडफडत होती. तिला आता एका पुरुषाची खूप गरज होती, म्हणून तिने संदीपला जवळ केले. दोघांच्या भेटीगाठी झाल्यानंतर त्यांच्या शारीरिक संबंधांना सुरुवात झाली. संदीपच्या घरात कोणीच नाही याचा अंदाज घेत अंजली त्याच्या घरात गेली. संदीप देखील तिची वाट पाहत होता, कारण त्यालासुद्धा अंजलीच्या शरीराचा आस्वाद घ्यायचा होता. जेव्हा त्यांचा हा सिलसिला सुरू झाला तेव्हा सुरुवातीला दोघेही घाबरू लागले, कारण ती पहिलीच वेळ होती. तरी देखील त्यांनी तो दिवस साजरा केला. नवरा गेल्यापासून अंजलीला जो आनंद मिळाला नव्हता तो आनंद संदीपमुळे तिला आज मिळाला होता. पहिला दिवस झाल्यानंतर अनेक महिने अशाच प्रकारे त्यांचे भेटीचे कार्यक्रम होऊ लागले.
एवढे सर्व चालू होते तरी देखील घरच्या लोकांना काहीच माहीत नव्हते. सर्व काही सुरळीत चालू असताना अंजलीने आता संदीपकडे पैशांची मागणी करायला सुरुवात केली, कारण एक इच्छा पूर्ण झाली होती, पण घरात लागणाऱ्या खर्चासाठी पैशांची गरज होती. आत्तापर्यंत संदीप सर्व काही आनंदाने करत होता, पण पैशांची मागणी केल्याने त्याने नकार दिला. माझ्याकडे पैसे मागत जाऊ नको असं तो अंजलीला म्हणू लागला. त्यामुळे अंजलीने त्याच्याकडे दुर्लक्ष करायला सुरुवात केली. संदीपला आता अंजलीबद्दल ओढ वाटत असली तरी ती त्याला आता जवळ येऊ देत नव्हती. काही काळ निघून गेल्यानंतर अंजलीने गावातीलच एका परपुरुषाबरोबर संबंध ठेवायला सुरुवात केली. संदीप फक्त इच्छा पूर्ण करतो, मग पैशांचे काय असा विचार करून अंजलीने दुसऱ्या व्यक्तीला जवळ केले. तो व्यक्ती अंजलीला पैसे देत होता आणि तिची भूकसुद्धा भागवत होता. जेव्हा ही बाब संदीपच्या कानावर पडली तेव्हा त्याने तिचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. अंजली ज्या पद्धतीने संदीपबरोबर वागत होती त्यामुळे संदीपला राग येत होता. त्यातच अंजलीने आता तू माझी भेटसुद्धा घेऊ नको असे सांगितल्याने संदीपचा राग अनावर झाला. आता अंजलीचा काहीतरी बंदोबस्त करावाच लागेल म्हणून त्याने प्लॅनिंग करायला सुरुवात केली. 16 नोव्हेंबर शनिवारचा दिवस होता. संध्याकाळची वेळ होती. घरातील सर्व लोक झोपले होते. त्याच दिवशी त्याने अंजलीच्या घरात प्रवेश केला. घरात जे दृश्य पाहिले त्यामुळे तो हादरून गेला, कारण एका परपुरुषाबरोबर अंजलीचे शारीरिक संबंध सुरू होते. घरात आलेला संदीपला पाहून अंजली फार घाबरली गेली. तिच्याबरोबर असलेली व्यक्ती त्या ठिकाणाहून ताबडतोब पळून गेली. संदीपने अंजलीला काहीच न बोलता थेट तिच्या तोंडावर जबर मारहाण करायला सुरुवात केली. त्याचबरोबर सोबत आणलेल्या धारदार शस्त्राने अंजलीचा सरळ गळाच कापला. अंजलीला एक शब्दही बोलता आला नाही. घरात सासू सासरे आणि 5 मुले गाढ झोपेत होती, त्यामुळे कोणालाच काही कळले नाही. सकाळी मुलांनी अंजलीला रक्ताच्या थारोळ्यात पाहिले तेव्हा त्यांनी रडायला सुरुवात केली. त्यानंतर सासू सासरे जागे झाले आणि आजूबाजूला रडारड सुरू झाली. अंजलीच्या अंगावर अर्धवटच कपडे होते, त्यामुळे नेमका हा काय प्रकार आहे हे कोणाच्याच लक्षात येत नव्हते. या घटनेची माहिती तात्काळ पोलिसांना देण्यात आली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी पंचनामा केला. पोस्टमॉर्टम रिपोर्टवरून अंजलीसोबत मृत्यूपूर्वी शारीरिक संबंध झाल्याचे स्पष्ट झाले होते. त्यानुसार पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवली. सुरुवातीला जो व्यक्ती अंजलीबरोबर संबंध ठेवत होता त्याला पकडण्यात आले. त्यानंतर त्याने संदीपचे नाव पोलिसांना सांगितले आणि सर्व प्रकरणाचा भांडाफोड झाला. संदीपनेच हे कृत्य केल्याचे निष्पन्न झाले, त्यामुळे पोलिसांनी त्याला जेरबंद करून गुन्हा दाखल केला. प्रश्न पुन्हा अंजलीच्या कुटुंबाचा होता. घरात 5 मुले आणि सासू सासरे आता उघड्यावर पडले होते. तर मंडळी, या संपूर्ण घटनेला तुम्हाला सांगण्यामागचा उद्देश कोणताही त्रास देणे, कोणाच्या भावना दुखावणे किंवा कोणाला बदनाम करणे हा नसून फक्त तुम्हाला सतर्क आणि सावधान करणे हाच आहे. तर या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा.